Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र बाळेकुंद्री ला भेट देऊ. श्री दत्त क्षेत्रे श्री क्षेत्र बाळेकुंद्री. बेळगावच्या पूर्वेस बेळगावपासून बागलकोट रस्त्यावर सुमारे 12 किमी अंतरावर पूर्वीच्या सांगली संस्थानापैकी बाळेकुंद्री बुद्रुक या नावाचे खेडे आहे. हा गाव त्यावेळीच्या सदर्न मराठा रेल्वे स्टेशन सुळे भावीपासून 3 किमी अंतरावर आहे. या गावी पुरातन श्री रामेश्वराचे जागृत देवस्थान आहे. येथे 2-4 तलाव असून अंदाजे 5-7 खोलीवर मुबलक अमृततुल्य पाणी लागते. त्यामुळे येथे गुप्तगंगा आहे अशी आख्यायिका आहे. येथे अवधूत संप्रदायाचे एक शक्तिपीठ आहे. अनादी काळापासून चालत आलेल्या अवधूत संप्रदायाला तळागाळातील लोकांपर्यंत पोचविणारे आधुनिक काळातील इस 1855 ते 1905 संत म्हणजेच श्रीपंत महाराज बाळेकुंद्रीकर. त्यांचे लौकिक नाव दत्तात्रय कुलकर्णी. अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतले. वयाच्या 20व्या वर्षी श्री बालमुकुंद तथा बालावधूत पाशववाड जिल्हा बेळगाव यांच्याकडून त्यांना अनुग्रह मिळाला. श्री पंतांना सद्गुरूंचा सहवास जेमतेम 2 वर्षे लाभला. पण परिसाच्या एकदा झालेल्या स्पर्शाने ज्याप्रमाणे लोखंडाचे सोने होते तद्वतच श्री पंतांचा कायापालट झाला. श्री पंतांचे बेळगाव येथील घर म्हणजे गुरुकुल होते. आपल्या सद्गुरूंनी पंथ विस्ताराची सोपविलेली जबाबदारी त्यांनी समर्थपणे पार पाडली. जातपात, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष, धर्म, पंथ वा अन्य कोणताही भेद न करता सर्वांना अवधूत संप्रदायाच्या विशाल विश्वाचा परिचयच नव्हे तर त्यांनी अनुभव घडविला. श्री पंतमहाराज समाधिस्थ झाल्यावर असंख्य भक्तगणांचे सूचनेवरून बाळेकुंद्री येथे पौष 1 शके 1828 म्हणजे या दिवशी सर्व ठिकाणच्या भक्तमंडळींनी जमून श्रीदत्त संस्थान बाळेकुंद्री या संस्थेची स्थापना केली व पुढे 25 ते 26 वर्षांच्या कालात श्री पंतबंधूंच्या हयातीतच श्रीदत्त संस्थांचा पसारा वाढत गेला. या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओसह परत येऊ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.